जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. भारतीय जनता पक्षाची नागपूर जिल्हा ग्रामीण काटोलची कार्यकारिणी जाहीर. संघटन पर्व दोन हजार पंचवीस अंतर्गत नागपूर जिल्हा ग्रामीणचे संघटनात्मकरित्या दोन जिल्हे करण्याचा निर्णय प्रदेश भारतीय जनता पार्टीने घेतला असून नागपूर जिल्हा ग्रामीण काटोलमध्ये काटोल, सावनेर, हिंगणा या विधानसभेचा समावेश आहे. जिल्हा कार्यकारिणीच्या घोषणेपूर्वी लोकतांत्रिक पद्धतीने पार्टीचे सदस्यता अभियान, बूथ समितीचे गठन तसेच या जिल्ह्यात येणाऱ्या सोळा मंडळ अध्यक्षांची व त्यांची कार्यकारिणी पूर्णपणे गठीत करण्यात आली. त्यानंतर प्रदेश भाजपाने जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर श्री मनोहरजी शंकरराव कुंभारे यांची निवड जिल्हा अध्यक्ष नागपूर जिल्हा ग्रामीण काटोल म्हणून केली होती. माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी साहेब, माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय नामदार श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या निर्देशानुसार तसेच आमदार श्री आशिषजी देशमुख, आमदार श्री समीरजी मेघे, आमदार श्री चरणसिंग ठाकूर, माननीय श्री राजीवजी पोतदार, माननीय श्री सुधाकरजी कोहळे, माननीय श्री अरविंदजी गजभिये यांच्या सहकार्याने जिल्हा अध्यक्ष माननीय श्री मनोहरजी कुंभारे यांनी कार्यकारिणीमध्ये तरुणांना तसेच सर्व भागांना व सर्व समाज घटकांना न्याय देण्याच्या दृष्टीने समतोल साधत नवीन जम्बो जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली. जिल्हा अध्यक्ष मनोहर कुंभारे, जिल्हा महामंत्री आदर्श पटले, दिनेश ठाकरे, निलिमाताई रेवतकर, सुरेंद्र शेंडे, जिल्हा उपाध्यक्ष रामराव मोवाळे, उकेश चव्हाण, मनोज कुर्डे, धनराज देवके, किशोर चौधरी, चंद्रशेखर चिखले, देविदास कठाणे, विशाल भोसले, विकास दाभेकर, लक्ष्मी जोशी, सरिता यादव, आयुश्री धपके, कोषाध्यक्ष पितांबर इखार, जिल्हा मुख्यालय प्रभारी हिमेश्वर यावलकर, जिल्हा मंत्री अनिल ठाकरे, संदीप उपाध्याय, एकनाथ बंडू दुधे, विजय महाजन, दिलेश ठाकरे, रोहित मुसळे, दिनेश कोचे, सौरभ गुप्ता, सनी चव्हाण, सीमा गुर्दे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख कुलभूषण सोनू नवधिंगे, महिला मोर्चा अध्यक्ष उज्ज्वला बोढारे, महामंत्री मंजुश्री ठाकरे, मीनाक्षी सरोदे, युवा मोर्चा अध्यक्ष पियुष बुर्डे, महामंत्री अनिकेत अंतुरकर, ईशांत राऊत, मंदार वानखेडे, अनुसूचित जाती अध्यक्ष सुजित नीत नवरे, महामंत्री सिद्धार्थ धोके, राहुल वाहाने, मारुती सोमकुवर, अनुसूचित जमाती अध्यक्ष प्रशांत मडावी, महामंत्री गोपाल खंडाते, रमेश ढोक, शंकर कुमरे, अल्पसंख्याक अध्यक्ष अयूब पठाण, महामंत्री समीर पठाण, शफी शेख, कुंदन सिंग भादा, किसान मोर्चा अध्यक्ष विकास ठाकरे, महामंत्री संजय जीवतोळे, दिनेश चाफले, प्रमोद डाखळे, ओबीसी अध्यक्ष दिलीप माथनकर, महामंत्री विलास महल्ले, प्रमोद गमे, दिलीप तांदळे. सदर जिल्हा कार्यकारिणीमध्ये कार्यकारिणी सदस्य, निमंत्रित सदस्य, विशेष निमंत्रित सदस्य, कायम निमंत्रित सदस्य यांच्यासह विविध सेल व प्रकोष्ठ यांचे संयोजक व सहसंयोजक व इतर पदाधिकारी यांची यादी सोबत जोडली आहे असे जाहीर करण्यात आले. K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.
साहेब, दोन प्रश्न होते. एक, आपण काटोल जिल्हा आणि रामटेक जिल्हा केलेला आहे आणि काटोल महसुली जिल्हा व्हावा अशी मागणी मागच्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आहे. आपण भाजपमध्ये जर काटोल जिल्हा केला, भाजप सत्तेमध्ये आहे म्हणून भाजपचे काटोल जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून आपण वास्तवात काटोल जिल्हा साकारण्यासाठी, महसुली काटोल जिल्हा साकारण्यासाठी आपली काय भूमिका आहे?
प्रशासनाच्या दृष्टिकोनामधून जर पाहिला, तसा जर विचार केला तर मध्य प्रदेशामध्ये सुद्धा पांढुर्णा जिल्हा त्याप्रमाणे झालेला आहे आणि काटोल जिल्हा जर झाला तर याचा आनंद सर्वांनाच आहे, कारण की काम काम गाऱ्हाणे हा शेवटी शासनाचा आणि सरकारचा आणि प्रशासनाचा त्यामध्ये भाग आहे. याच्यामध्ये मी काही जास्त भाष्य करणार नाही.
दुसरी गोष्ट, याच्यामध्ये ते जे राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपल्या पक्षामध्ये आलेले समीर उमप मागच्या कार्यकारिणीमध्ये महामंत्री म्हणून होते, त्यांचं नाव कुठं दिसत नाही. म्हणजे तिथे घेतलं का नाही घेतलं आमचा आक्षेप नाही, त्यांचं नाव वगळलं का असं?
समीर त्यांचं त्यांना त्यांना आम्ही प्रदेशवर पाठवणार.
हो.
मनोहर भाऊ, तुम्ही ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष झाले आणि ग्रामीण जिल्हा ग्रामीण मधल्या बऱ्याचशा शाळा बंद होत आहे. या संदर्भात आता तुमची काय पुढची रेल्वे शाळा, जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा, जिल्हा
कोणत्या शाळा कोणत्या शाळा जिल्हा जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेबद्दल सरकार फार गांभीर्याने मुख्यत्वे करून देवेंद्रजी फडणवीस साहेब, सीएम साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब आणि नितीन गडकरी साहेब या पूर्ण ग्रामीण भागामधल्या शाळा डिजिटल डिजिटल व्हाव्या आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामधील जे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे मुलं त्या शाळेमध्ये जे शिक्षण घेत असतात, कारण की या व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी सर्व जिल्हा परिषद मधून आले आहे, आपल्यापैकी बरीचशी मंडळी जिल्हा परिषद मधून आले आहे आणि सर्वांना असं वाटतं की माझ्या गावची शाळा सुंदर असली पाहिजे, त्यामध्ये चांगलं शिक्षण मिळावं, या दृष्टिकोनातून आपण सरकार सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे आणि प्रशासन आणि आम्ही सुद्धा त्याचा पाठपुरावा करून ग्रामीण भागामध्ये आपल्या जिल्हा परिषदेच्या चांगल्या शाळा झाल्या पाहिजे, त्या माध्यमातून चांगलं शिक्षण मिळावं पाहिजे, हा त्या मागचा हेतू आहे.
सातबारा कोरा करण्याचे सुद्धा आश्वासन दिले होते सरकारने, पण अजून केलं नाहीये.
निश्चितच भविष्यामध्ये आपण आमचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार जेव्हा वेळ येईल तेव्हा तो त्यावेळेस योग्य निर्णय देवेंद्रजी आणि त्यांचं सरकार त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी घेईल.
भाऊ, टेकाडेंच्या प्रश्नावर तुम्ही उत्तर देणार होते काय?
तो पार्टीचा आमचा अंतर्गत भाग आहे, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही.
सर, काटोल में जो संतरा प्रक्रिया चल रही थी, पंद्रह साल से कारखाने बंद थे। सलीम देशमुख सर पंद्रह साल से उसके लिए लड़ते रहे और फिर न्यायालय जो का जो फैसला आया वो अब वो फैक्ट्री वहाँ की जो पूरी स्टार्ट हुई। ये पूरी प्रक्रिया में पंद्रह साल की भाजपा का क्या रोल कॉल था?
आपने ये बोल, ये बोला कि पंद्रह साल से सलीम देशमुख लड़ रहे और वो कारखाना किसने लूटा वो नहीं बोल रहे आप।
सर, लूट।
सरकार के इसमें वो सब वहां पे जो भी कुछ अभी आया है हमारे सरकार ने किया है. वो तो कहीं कहीं पे भी जाना और फोटो निकालना उसका ये माध्यम नहीं हो सकता. हमारी सरकार ने किया है, हमारे वहां पे प्रतिनिधि है, हमारे भाई बैठे यहाँ पे दिनेश जी ठाकरे, वो आप उनको अवार्ड मिला है महाराष्ट्र सरकार की तरफ से, केंद्र केंद्र से उनको अवार्ड मिला है. उनको अच्छे तरह से मालूम है कि खेती कैसे की जा सकती है और संतरा का जो कारखाना है वो कैसे बंद हुआ, ये सभी को वो मतदार संघ में मालूम है.
ठीक आहे.
धन्यवाद.